एक मोठी बातमी आपल्या समोर येते. I P L दोन हजार पंचवीस स्थगित. भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर बी सी सी आयचा मोठा निर्णय. भारत आणि पाकिस्तानमधील वाढता तणाव पाहता बी सी सी आयने एक मोठा निर्णय घेतला आहे. रिपोर्ट्सनुसार I P L दोन हजार पंचवीस ही स्पर्धा अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आली आहे. बी सी सी आय लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा करणार आहे. बुधवारी पाकिस्तानने भारतातील अनेक शहरांमध्ये ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला, मात्र भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देत त्यांची क्षेपणास्त्रे आणि ड्रोन पाडले. पण या हल्ल्याचा परिणाम I P एलवर दिसून आला. धर्मशाळा येथे पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्या सीझनमधील अठ्ठावन्नवी मॅच सुरू होती, ती मध्यात थांबवण्यात आली. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानविरोधात कठोर कारवाई केली आणि या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तान आणि पी ओ केमधील नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केला. त्यात शंभर दहशतवादी मारले गेले. मात्र भारताच्या या कारवाईमुळे पाकिस्तान चवताळला. त्यांनी एकामागोमाग एक असे हल्ले चढवत भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. अशा परिस्थितीत केंद्र आणि सर्व फ्रँचायझी भागधारकांशी सल्लामसलत केल्यानंतर I P L स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजेच उर्वरित सामने नंतर होतील, मात्र या मॅच कधी आणि केव्हा खेळवल्या जातील याबद्दल अद्याप निर्णय झालेला नाही. Bureau report, S B N Marathi, Delhi.